Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ P.B ग्रुपच्या वतीने सामूहिक बुद्धवंदना व खीर वाटप कार्यक्रम. सालाबादप्रमाणे यंदाही प्रबुद्ध भारत तरुण मंडळ P.B ग्रुपच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सामूहिक बुद्धवंदना व खीर वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या सामूहिक बुद्धवंदना व खीर वाटप कार्यक्रमास प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे यांनी केलेले आहे. हा कार्यक्रम दिनांक सोळा पाच दोन हजार बावीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे स्थळ प्रबुद्ध भारत चौक, चोरला राजवाडा, मिलिंद नगर, बुधवार पेठ, सोलापूर येथे आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.